Hello everyone, welcome back to the channel Designer Fashionsri. आजचा जो ब्लाऊज आहे त्याचं मटेरियल खूपच कमी होतं. त्यात कस्टमरला डिझायनर ब्लाऊज हवं होतं आणि त्यांना एल्बोपर्यंत sleeves हवी होती. तर ती मी जॉईन जॉईन करून, कपडा जॉईन जॉईन करून ती sleeves तयार केलेली आहे. पण ती किती सुंदर त्याला फिनिशिंग आलेलं आहे बघा. कुणालाही वाटणार नाही की हे मी जॉईन करून कपडा करून जॉईन कपडा करून ते ती sleeves शिवलेली आहे. जर हे तुम्हाला ब्लाऊज आवडलं तर मला लाईक कमेंट्स करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा असेच सुंदर व्हिडिओ पाहण्यासाठी. Thanks for watching.